नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इगाबाई मरीबा कोकाटे यांच्या तिसऱ्या पुण्यतिथीनिमित्त जिल्हा सामान्य रुग्णालय येथे फळांचे वाटप. परभणी शहरातील जिल्हा सामान्य रुग्णालय येथे तिसऱ्या पुण्यतिथीनिमित्त फळांचे वाटप करण्यात आले. यावेळी केळी, सफरचंद आदी फळे वाटण्यात आली. परभणी जिल्ह्यातील गोरगरीब रुग्णांना फळाचे वाटप कर केले. यावेळी विलास मरीबा कोकाटे माजी पंचायत समिती सभापती सोनपेठ, इगाबाई मरीबा कोकाटे यांच्या हे आहेत. तर सुनील सावंत तहसीलदार वैजापूर इगाबाई कोकाटे यांचे हे नातू आहेत. सुरेश मरीबा कोकाटे इगाबाई कोकाटे यांचा मुलगा आहे. बबिता सावंत ही इगाबाईची मुलगी आहे व त्यांचा परिवार ऋषिकेश कोकाटे नातू, यश कोकाटे नातू, सुप्रिया कोकाटे नातू, निकिता कोकाटे नात, राज कोकाटे नातू, अनुष्का कोकाटे नात, स्वप्नील सावंत नातू, बाबासाहेब उजगरे नातू, सतीश उजगरे नातू, रेखा रणखांबे नात आहे, करुणा विलास कोकाटे सून आहे, तर जयश्री सुरेश कोकाटे ह्यासुद्धा सून आहेत. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज जिल्हा सामान्य रुग्णालय, स्त्री रुग्णालय तसेच जिल्हा सामान्य रुग्णालय येथे रुग्णांना फळाचे वाटप करण्यात आले. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.